हिंदू पंचांगानुसार दोन हजार सव्वीस हे वर्ष आध्यात्मिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. यावर्षी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवारी मकर संक्रांती आणि षट्तिला एकादशी असा दुर्मिळ योगायोग तब्बल तेवीस वर्षानंतर जुळून येत आहे. तब्बल तेवीस. हिंदू पंचांगानुसार दोन हजार सव्वीस हे वर्ष आध्यात्मिक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. यावर्षी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवारी मकर संक्रांती आणि षट्तिला एकादशी असा दुर्मिळ योगायोग तब्बल तेवीस वर्षानंतर जुळून येत आहे. मकर संक्रांतीला खिचडी दान करण्याचे विशेष महत्त्व मानले जाते, तर दुसरीकडे एकादशीला अन्नदान आणि तांदूळ स्पर्श वर्ज्य मानला जातो. यामुळे भाविकांमध्ये यंदा मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. तसंच एकादशीला अन्नदान आणि तांदूळ वर्ज्य कसं, शास्त्रानुसार एकादशीला किंवा एकादशीच्या तिथीला तांदूळ खाणे, स्पर्श करणे आणि ते अन्न त्याचे अन्नाचे दान करणे निषिद्ध मानले जाते. एकादशी ही विष्णूंची तिथी असून या दिवशी केवळ फलाहार आणि तिळाचे सेवन करण्यास प्राधान्य दिले जाते. त्यामुळे चौदा जानेवारीला एकादशी असल्याने खिचडी दान करणे शास्त्राला धरून ठरणार नाही. खिचडी दानासाठी पर्यायी वेळ. जर तुम्हाला मकर संक्रांतीचे निमित्त साधून खिचडी किंवा तांदूळ दान करायचे आहे किंवा तांदूळ दान करायचे वाटले तर ज्योतिषांच्या मते पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पारण किंवा महापुण्यकाळ ते करणे सर्वोत्तम ठरेल. यामुळे एकादशीच्या नियमांमध्ये उल्लंघन होणार नाही. एक संक्रांतीच्या दानाचे पुण्यही मिळेल. आणि दुसरा प्रश्न असा आहे की त्या दिवशी एकादश असल्यामुळे तिळगुळाचे लाडू खावे की नाही खावे, तिळगुळ दान करावे की नाही करावे? तर तिळगुळ चालतात, तिळगुळ दान करू शकतो. यावर्षी मकर संक्रांतीला तुम्ही तिळगुळ आणि शेंगदाण्याचे किंवा यांसारख्या वस्तू दान करू शकता. तांदूळ आणि खिचडीचे इतर साहित्य तुम्ही दान करण्याच्या करण्यासाठी बाजूला काढून घरातल्या मंदिरात ठेवू शकता.